त्रिपुरा राज्याचे महामहिम राज्यपाल एन इंद्रसेना रेड्डी यांनी सहकुटुंब दुपारी शिर्डीत येऊन साईबाबाचे दर्शन घेतले. त्यांचा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी सत्कार केला. सर्वोच्च न्यायालयाचे दिल्लीचे न्यायमूर्ती प्रसन्ना बी वराळे यांनीही साई समाधीचे दर्शन घेतले. साई दर्शनानंतर न्यायमूर्ती वराळे यांचा संस्थानतर्फे श्री साईमूर्ती व शाल देऊन बाळासाहेब कोळेकर यांच्याकडून सत्कार करण्यात आला. यावेळी साई संस्थानच्या अध्यक्षा तथा जिल्हा प्रधान न्यायाधीश अंजू शेंडे या उपस्थित होत्या. यावेळी सुरक्षिततेसाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
घे घे. ओके.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी.